हॅलो, हाय, नमस्कार. pragati's cornerमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाटावरचं आसन तयार करून दाखवणार आहे. जसं की आता सण येत आहेत, एका पाठोपाठ सण येत आहेत, तर पूजेसाठी या गोष्टी हव्याच. तर मी पूजेसाठी खूप साऱ्या अशा पारंपरिक वस्तू तयार करायचं असं ठरवलं होतं. काही वस्तू तयार झाल्या आहेत, काही नाही झाल्या, पण जे काही झालं आहे त्याचे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, तर ते सगळे तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथं बघा मी पाटावरचं आसन तयार करण्यासाठी एक मेन फॅब्रिक घेतला आहे आणि एक अस्तरचा कपडा घेतला आहे. 18.5 लांबी ठेवली आहे आणि 12.5 रुंदी ठेवली आहे. तर तुम्ही याच मापाचं घेऊ शकता, कारण स्टँडर्ड साईजचे पाटे असतात सगळ्यांकडं. तर वेगळी साईज अगदीच छोटे असतील तर मग त्याचा तुम्ही मेजर करून तसं तुम्ही कपड्याची लांबी आणि रुंदी घ्या. तर हे दोन्ही कपडे जे आहेत ते आपल्याला एकमेकावर ठेवून अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायचं आहे. चारी बाजूंनी स्टिच करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते पलटता येईल. ठीक आहे. आणि पलटून झाल्यानंतर याला जे आपण थोडंसं अंतर ठेवलं होतं तर त्यालाही आपल्याला इथं फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला वरती एक दाब टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित राहील. यामध्ये तुम्ही कॅनव्हास पण यूज करू शकता, टाईट राहतं. आणि तसं मला काही गरज नाही वाटली म्हणून मी नाही वापरलं इथं, यामध्ये काहीच नाही वापरलं मी, कारण आता हे वॉशेबल आहे, तर आपण याला नंतर धुवून यूज करू शकतो परत परत. तर त्यामुळं मी आतमध्ये काहीच वापरलं नाही, फक्त कपडाच वापरते. त्यानंतर आपल्याला थोडेसे कट्स द्यायचे आहेत साईडनी आणि त्यानंतर फोल्ड करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथं फोल्ड करून झालं आहे. खूप सोप्या पद्धतीने हे तयार करून होतं आणि दिसायलाही खूप छान दिसतं, कारण आपण सणांना पाटावरती पूजा मांडत असतो, त्यावेळी आपण पाटावरती एखादं ब्लाऊज पीस टाकतो आणि त्यावरती पूजा मांडतो, तर ते ब्लाऊज पीस सरकतं किंवा यापेक्षा ना हा ऑप्शन म्हणून आपण वापरला ना खूप छान दिसेल, दिसायलाही छान दिसतं आणि हे सरकत पण नाही, कारण आता आपण याला साईडनी जे फ्रील देणार आहे तर त्यामुळे काय होतं, हे पाटावरती टाईट बसतं, फिट बसतं आणि ते सरकत नाही पूजा वगैरे करताना, तर खूप छान दिसतं. तर याबरोबरच मी जे समई आसन, परत चौरंग आसन ह्या वस्तू पण बनवणार आहे. आणि तर त्याचे व्हिडिओ पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर काही व्हिडिओ जर अपलोड झाले असतील तर तेही तुम्ही पाहू शकता. जर चॅनलवर माझ्या नवीन असाल तर एक वेळा चॅनलला व्हिजिट करा, त्यानंतर तुम्हाला समजेल की कुठले कुठले व्हिडिओ अपलोड आहेत. आणि बाहेरून विकत आणण्यापेक्षा या वस्तू आपण घरीच अगदी सोप्या पद्धतीने तयार करू शकतो. आणि हे पैसे देऊन पण असं आपल्याला बाहेरून विकत मिळत नाही, जे आपण घरी असं छान छान वस्तू तयार करतो. ठीक आहे, तर आता पूर्ण हे जे आसन जे आहे तयार झालं आहे. आता साईडचे जे आहे आपल्याला फ्रील बनवायचे आहे. तर मी अशा पद्धतीने 3.5 रुंदीचा असं कपडा घेतला आहे आणि वेगळ्या कलरचा कपडा घेतला आहे, कारण सेम घेतला तर एवढं ते छान नाही दिसणार, त्यामुळं हे वेगळ्या कलरचा कपडा घेतला आहे. आणि साईडला आपल्याला फोल्ड करून 1 इंचचा अशा पद्धतीने फोल्ड करून स्टिच करून घ्यायचं आहे. आता हे तयार करून झालं तर उलट्या बाजूनी इथं ठेवायचं आहे आणि प्लीट्स पाडायच्या आहेत. तर यामध्ये हे वेगवेगळ्या डिझाईन पण तुम्ही बनवू शकता. इथं मी प्लीट्स पाडून एक फ्रिल तयार केले, तर तिथं तुम्ही वेगवेगळे पान करून तयार लावू शकता. कारण खूप सारे आता व्हिडिओ पण पाहिले असतील तुम्ही, तर यूट्यूबवरती पण खूप सारे व्हिडिओ आहेत. साईडला आंब्याची पानं तयार करून लावतात किंवा आपलं जे डोर हँगिंग असतं त्यामध्ये जे तयार केलेलं असतं डिझाईन, तशा पद्धतीचे डिझाईन करून साईडला लावतात, तर तेही छान होतं. जर तुम्ही खूप तयार करत असाल अशा वस्तू तर जमून जाईल, तर तेही छान वाटेल. हे दोन्ही साईडनी अटॅच करून झालं आहे. आता बाकीच्या साईडनीही अटॅच करणार आहे. जर पूर्ण हे लांब नव्हता कपडा तर मी जॉईन करून ह्याला बनवला आहे. तर तुमच्याकडे पूर्ण कपडा असेल ना तर थोडं सोपं जाईल हे जॉईन करायला. तर अशा पद्धतीने थोडं अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे ज्यावेळी कॉर्नर येतं त्यावेळी, आणि त्यानंतर इथं जॉईन करून घ्यायचं आहे. आणि हे दोन्ही पट्ट्या ज्या आहेत ते परत स्टिच करून घ्यायचे आहेत. अर्धा इंच ठेवल्यामुळे हे स्टिच करायला सोपं जातं. जर तुम्ही अंतर ठेवलं नाही तर मग जॉईन करता नाही येणार इथं. आणि यानंतर इथं मी हे आसन तयार करण्यासाठी जो कपडा मी घेतला आहे तो नवीन कपडा आहे, म्हणजे नवीन पीस होतं माझ्याकडं, ब्लाऊज पीस, त्याचा मी इथं वापर केला आहे. अगदी तुम्हाला नवीनच घ्यायचं आहे अशी काही गरज नाही. जर तुमच्याकडं ब्लाऊज वगैरे शिवून किंवा दुसरं काही वस्तू तयार करून जर कपडा उरला असेल तर त्याचा तुम्ही इथं वापर करू शकता. अगदी खूप जास्त असा कपडा इथं काही लागत नाही. पण हां, तर पहिली गोष्ट म्हणजे यासाठी जे तुम्ही कपडा वापरणार आहे तो नवीन असला पाहिजे, कारण आपण देवासाठी वस्तू तयार करतोय तर नवीन पाहिजे ती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कपडा जो आहे तो पारंपरिक गोष्टीशी मिळाला पाहिजे, असा कपडा पाहिजे. म्हणजे पैठणीचं तुम्ही इथं वापर करू शकता, पैठणी कपडा किंवा काठपदरचा कपडा इथं वापरू शकता किंवा ब्रॉकेटचा कपडा इथं तुम्ही वापरू शकता, तर ते छान दिसेल. आणि त्यानंतर मी लेस घेतली होती विकत, कारण मला खूप साऱ्या वस्तू तयार करायच्या त्यासाठी लेस घेतली होती. कारण आपण मार्केटमधनं ज्यावेळी अशा वस्तू आणतो आसन वगैरे, तर त्यावेळी अशा पद्धतीच्या लेस तिथं लावलेल्या असतात, म्हणून मी सेम अशी 2-3 लेसचे बंडल आणले होते. त्यानंतर इथं मी स्वस्तिक काढते, ज्यासाठी मी 3D आउटलाइनरचा वापर करते. अगोदर मी चॉकनी इथं मार्किंग केलं आणि त्यानंतर मी इथं हे ड्रॉ केलं. तर हे 3D outliner जे आहे त्यांनी खूप छान, जसं आपण मेहंदीच्या कोनचा वापर करतो ना तसंच इथं वापर करू शकतो आणि खूप सोप्या पद्धतीनं ड्रॉ करून होतो. तुम्ही डिझाईन पण काढू शकता यांनी आणि जास्त मेहनत करावी लागत नाही. पेंट ज्यावेळी आपण करतो त्यावेळी प्रत्येकालाच ब्रशचा वापर करता येत नाही, तर त्यामुळे चुकतं. तर इथं तसं काही होत नाही, तर व्यवस्थित आपल्याला हे ड्रॉ करता येतं. आणि ह्याचा जो यामध्ये ना चमकी आहे जी सुकल्यानंतर दिसून येते. आत्ता हे जास्त दिसत नाही कलर, पण ज्यावेळी हे सुकतं ना त्यावेळी हा व्हाईट कलर दिसत नाही, तर हा गोल्डन कलरचा मी वापर केला आहे, तर गोल्डन कलर इथं दिसून येतो. तर आता मी गणपती बसवला आहे, त्यामुळे मला हे सुकल्यानंतरचा फोटो दाखवता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.